नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. जन्माष्टमीचा उपवास केला नाही तरी चालेल, पण ही कामे चुकूनही करू नका. श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाची प्रत्येक घरात पूजा केली जाते. या दिवशी श्रीकृष्णाचा जन्म झाला. यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी अनेक जण व्रत वैकल्ये, उपवास, पूजा अर्चना करतात. तसेच श्रीकृष्णाचा आशीर्वाद घेण्यासाठी मनोभावे पूजा करतात. याशिवाय अनेक भाविकांकडून त्यांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी काही विशेष उपाय या दिवशी केले जातात. तुम्हालाही काही विशेष इच्छा पूर्ण करायची असेल तर जन्माष्टमीच्या दिवशी काय करावे व काय करू नये? नंबर 1, जर तुम्ही आर्थिक समस्यांनी घेरलेले असाल, कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रात्री 12 वाजता भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाल्यानंतर त्याची पूजा करून उपवास सोडला जातो. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बालगोपाळांना प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारचे पदार्थ अर्पण केले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही आर्थिक समस्यांनी घेरलेले असाल, खूप मेहनत करूनही यश मिळत नसेल तर जन्माष्टमीला कान्हाचा केशर मिश्रित दुधाचा अभिषेक करा. हा उपाय केल्याने भगवान श्रीकृष्णासोबतच तुम्हाला धनाची देवी लक्ष्मीची कृपाही प्राप्त होते. नंबर 2, प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कान्हाच्या पूजेमध्ये चांदीची बासरी अर्पण करा. असे मानले जाते की असे केल्याने प्रत्येक कामात यश मिळते. यासोबतच घरातील सदस्यांमध्ये कलहाची परिस्थिती निर्माण झाली तर तीही संपते. नंबर 3, शत्रूला टाळण्यासाठी जर कोणी शत्रू तुमच्या त्रासाचे प्रमुख कारण बनत असेल तर जन्माष्टमीच्या दिवशी त्याला टाळण्यासाठी ओम क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरि परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः चा जप करा. ज्योतिषशास्त्रानुसार यामुळे शत्रूची भीती कमी होते. नंबर 4, जन्माष्टमीच्या पूजेचे पूर्ण फळ मिळण्यासाठी भगवान श्रीकृष्णांना पितांबरधारी असेही म्हणतात. अशा स्थितीत कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचे पूर्ण फळ मिळण्यासाठी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पिवळी फळे, पिवळी फुले, पिवळी मिठाईचे लाडू गोपाळांना अर्पण करावे. नंबर 5, संपत्ती वाढवण्यासाठी जर तुम्हाला मेहनत करूनही तुम्ही पात्र असलेले फळ मिळत नसेल, घरातील आर्थिक संकट दिवसेंदिवस अधिकच गडद होत असेल तर गोकुळाष्टमीच्या दिवशी पूजेच्या वेळी श्रीकृष्णाच्या मूर्तीजवळ 5 मोरपीस ठेवा आणि कृष्णासह त्यांची पूजा करा. यानंतर त्यांना 21 दिवस पूजास्थळी ठेवा आणि पूजा करत राहा. 21व्या दिवशी पूजा केल्यानंतर त्यांना घरात ज्या ठिकाणी पैसे ठेवले जातात त्या ठिकाणी ठेवा. आशीर्वाद मिळतील आणि अशा नवीन संधी उपलब्ध होतील ज्यामुळे पैशाचे संकट दूर होईल.
नंबर 6, पती पत्नीचे भांडण संपेल. जर तुमच्या वैवाहिक जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या असेल किंवा पती पत्नीमध्ये भांडणे होत असतील तर जन्माष्टमीच्या दिवशी तुमच्या बेडरूममध्ये पूर्व किंवा उत्तर दिशेला भिंतीवर 2 मोरपंख एकत्र ठेवा. यामुळे विवाहित जीवनाशी संबंधित समस्या संपतील आणि नातेसंबंधात गोडवा येईल. नंबर 7, वास्तुदोष दूर करण्यासाठी असे मानले जाते की सर्व देवी देवता मोरपिसात निवास करतात. त्यामुळे तुमच्या घरात वास्तूशी संबंधित काही समस्या असल्यास गोकुळाष्टमीच्या दिवशी मोराची पिसे घरी आणा. पूजेनंतर ती पूर्व दिशेला ठेवावी. त्या घरात ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात. नंबर 8, राहू केतूच्या वाईट परिणामांपासून मुक्त होण्यासाठी जर तुम्ही राहू केतूचे वाईट परिणाम भोगत असाल तर गोकुळाष्टमीच्या दिवशी बेडरूमच्या पश्चिम भिंतीवर मोरपीस लावा. यामुळे बरेच फायदे मिळतील. या व्यतिरिक्त घराची नकारात्मकता दूर करण्यासाठी घराच्या प्रवेशद्वाराच्या दरवाजाच्या चौकटीवर बसलेल्या आसनात गणेशजी स्थापित करा. त्यांच्यावर 3 मोराची पिसे लावा. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होईल आणि शुभ परिणाम मिळू लागतील. नंबर 9, विवाह करणाऱ्या इच्छुकांसाठी. लवकर विवाह करणाऱ्या इच्छुकांसाठी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ओम क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरी परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीच वल्लभाय स्वाहा या मंत्राचा जप करा. असे मानले जाते की या मंत्राचा जप केल्याने विवाहयोग्य स्थळ येणे लवकर सुरू होतात. तसेच तुमच्या आर्थिक स्थितीला सुधारण्यास आणि तुम्हाला धनवान बनवण्यासाठी आहे. या उपायानुसार तुम्ही जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला पांढरी मिठाई किंवा खिरीचा प्रसाद द्या. या खिरीत तुळशीचे पान आवश्यक घाला. यामुळे कृष्ण लवकर प्रसन्न होतात. जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाचा अभिषेक केल्याने देखील तुमच्या आर्थिक स्थितीत सुधार होतो. तुम्ही या दिवशी दक्षिणावर्ती शंखात जल भरून कृष्णाचा अभिषेक करा. या उपायामुळे तुमच्यावर लक्ष्मीची कृपा सदैव राहते आणि साधक श्रीमंत होतो. नंबर 10, जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला प्रसन्न करण्यासाठी आता जो उपाय आम्ही तुम्हाला सांगत आहे तो पूर्ण भक्तिभावाने केला तर त्याचं नक्कीच फळ मिळेल. या उपायानुसार जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी करून कुठल्याही कृष्णाच्या मंदिरात जाऊन तेथे तुळशीच्या माळेने पुढे सांगण्यात येत असणाऱ्या मंत्राचे 11 माळा जप करावे आणि शेवटी कृष्णाला पिवळे वस्त्र व तुळशीचे पान अर्पित करावे. ओम कृष्णाय वासुदेवाय हरी परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. जर तुम्ही मंत्राचा जप करू शकला नाही तर फक्त पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळे फळे व पिवळे धान्य दान करू शकता. याने देखील कृष्ण प्रसन्न होतो. तसेच लक्ष्मीची कृपा देखील तुमच्यावर सदैव बनून राहते. नंबर 11, हा उपाय ते लोक करू शकतात ज्यांनी आपल्या घराच्या मंदिरातच बालगोपाळाला स्थापित करून जन्माष्टमीचा सण साजरा करण्याची योजना आखली असेल.
नंबर 12. उपायानुसार जन्माष्टमी आरंभ होते अर्थात रात्री ठीक 12 वाजता कृष्णाचे केशर मिश्रित दुधाने अभिषेक करा. हा उपाय तुम्हाला श्रीमंत करू शकतो. कृष्ण कधीही असे जातकाच्या तिजोरीत धनाभाव होऊ देत नाही. नंबर 13. आर्थिक स्थितीला सुधारण्यासाठी किंवा त्याला योग्य बनवून ठेवण्यासाठी अजून एक उपाय आहे जो कोणी पण करू शकतो. त्यानुसार जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाची पूजा करताना मनापासून प्रार्थना करा आणि कृष्णाला रुपये अर्पित करा. पूजा संपल्यानंतर हे रुपये आपल्या पर्समध्ये ठेवा. याने तुमचा खिसा कधीही रिकामा राहणार नाही. नंबर 14. शेवटचा उपाय या प्रकारे आहे. जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीला गाईच्या तुपाचा दिवा लावून ओम वासुदेवाय नमः मंत्र बोलताना तुळशीची 11 वेळा परिक्रमा करा. याने जीवनातील सर्व दुःख दूर होतील. या दिवशी काय करू नये? नंबर 1. कृष्ण जन्माष्टमी दिवशी शक्यतो उपवास करावा अशी धार्मिक मान्यता आहे. परंतु उपवास केला नाही तरीही कृष्ण जन्माष्टमी दिवशी कांदा व लसूण खाऊ नये. तो आहारामध्ये वर्ज्य मानला जातो. या दिवशी सात्विक भोजन करावे. नंबर 2. या दिवशी काळे कपडे परिधान करू नयेत. पिवळ्या करायची कपडे परिधान करणे शुभ मानले जाते. नंबर 3. या दिवशी कोणाचीही निंदा, नालस्ती व खोटे वचन बोलून इतरांची फसवणूक करू नये. कटू वचन बोलून इतरांना दुखवू नये. नंबर 4. या दिवशी प्राणीमात्रांना इजा पोचू नये. गायीची पूजा करावी. गायी व इतर प्राण्यांची विक्री करू नये. गायीला लक्ष्मी स्वरूप मानले जाते. या दिवशी गायीची विक्री करू नये. या उलट कामधेनूची मूर्ती घरी आणणे खूप शुभ मानले जाते. नंबर 5. या दिवशी तुळशीला केशर मिश्रित दूध अर्पण करून भगवान श्रीकृष्णाची पूजा करावी. तुळशीची पानं तोडू नये. यासाठी आदल्या दिवशी तुळशीचे पान श्रीकृष्णासाठी तोडून ठेवावेत व जन्माष्टमी दिवशी ही पानं श्रीकृष्णाला अर्पण करावेत. कोणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये. नंबर 6. तांदूळ खाऊ नये. या दिवशी भात किंवा तांदळाचे पदार्थ खाऊ नये. नंबर 7. या काळात तामसिक पदार्थ, केस, दाढी, नखे कापण्यास मनाई आहे. गोकुळाष्टमी दिवशी चुकूनही तुळशीचे पाने तोडू नका. तसेच तुळशी, खिळी, पिंपळ, कडुनिंब, वड या झाडांना हानी पोचवू नका. नंबर 8. धान्याचे सेवन करू नये. आजारी वयस्कर मुलांना उपवास करणे शक्य नसले तरी भात शिजवू नये. नंबर 9. बिछाण्यावर झोपू नये. मांस मदिराचे सेवन करू नये. हिंसक वागणे टाळावे. झाडांचे पानं फुलं तोडू नये.
नंबर 10, विडा खाणे वर्जित मानले गेले आहे. या दिवशी केस कापणे, नख कापणे टाळावे. नंबर 11, पावसाळा सुरू झाल्यामुळे शिळे अन्न खाणे टाळा. शिळे अन्न खाल्ल्यामुळे प्रतिकारशक्ती कमी होते व आजारी पडण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.